CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मोहाडी तहसील हद्दीतील अवैध रेती वाहतूक सुरूच, एकूण 6,06,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 10 जून 2025 रोजी मोहाडी पोलीस स्टेशनचे स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना नमूद घटना तारीख, वेळी व ठिकाणी यातील आरोपी शैलेश बंडू बुधेकर, वय 28 वर्ष, राहणार मोहगाव देवी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा व मालक फरार आरोपी क्रमांक विशाल नंदलाल वैद्य, वय 25 वर्ष, राहणार मोहगाव देवी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा या आरोपीच्या ताब्यातून एक निळ्या रंगाचे ट्रॅक्टर स्वराज 843 XM कंपनीचा बिना क्रमांकाचे ट्रॅक्टर, त्याचा चेक क्रमांक WVTL 7761911773 1ला जोडून असलेल्या ट्रॉलीमध्ये एक ब्रास रेती किंमत 6,000 रुपये बिना पास परवाना आरोपीच्या सांगण्यावरून चोरटी वाहतूक करीत असताना मिळून आल्याने त्या आरोपीकडून एकूण किंमत 6,06,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. फक्त तालुक्यातील मोहाडी पोलीसच अवैध रेती वाहतूक करणारे ट्रॅक्टरवर कारवाई करीत असताना दिसून येतात, तर मोहाडी तहसील अधिकारी यांनाच का दिसत नाही, ही चर्चा तालुक्यात रंगतच आहे. फिर्यादी यांचे रिपोर्टवरून अपराध क्रमांक 159/2025 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता सह कलम 48(60) महा जमीन महसूल अधिनियम सह कलम 7(9) पर्यावरण संरक्षण अधिनियम सह कलम 50 177 मोवाका अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन साहेब, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे साहेब, मोहाडी पोलीस निरीक्षक श्री सुरेंद्र बेलखेडे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस नाईक अमित पंजारी, वय 37 वर्ष व 1265 नेमणूक वाहतूक नियंत्रण शाखा भंडारा यांनी केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री सुरेंद्र बेलखेडे करीत आहेत. CT India न्यूजसाठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.